नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीलाच बातमी पाहूयात. सहाय्यक जिल्हाधिकारी करिष्मा_नायर यांनी वाळू माफियांविरोधात केलेल्या धडाकेबाज कारवाईची. गेवराई तालुक्यातील गोदापात्रातून रात्रीच्या वेळेस अवैध वाळू वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असल्याची ओरड नेहमीच होत असते. सहाय्यक जिल्हाधिकारी करिष्मा_नायर व गौण खनिज अधिकारी माधव काळे यांनी संयुक्त कारवाई करत गेवराई तालुक्यातील सावरगाव, म्हाळस पिंपळगाव येथे अवैध वाळू वाहतूक करणारे ५ टिप्पर व तब्बल २ कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नव्यानेच रुजू झालेल्या सहाय्यक जिल्हाधिकारी करिष्मा_नायर यांनी गौण खनिज अधिकारी माधव काळे यांच्यासोबत संयुक्त कारवाई करत बुधवार दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी पहाटे 5 वाजण्याच्या दरम्यान म्हाळस पिंपळगाव, सावरगाव येथे गोदापात्रात छापा टाकून विशेष मोहीम राबवत तब्बल 5 टिप्पर पकडले आणि 2 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करत वाळू माफियांचे कंबरडेच मोडले आहे. या कारवाईमुळे वाळू माफियांच्या पायाखालची वाळूच सरकली आहे. सदरील कारवाई ही सहाय्यक जिल्हाधिकारी करिष्मा_नायर, गौण खनिज अधिकारी माधव काळे, मंडळ अधिकारी सुनील तांबारे, अंगद काशीद, तलाठी Sasane, police head constable Aghav यांनी केली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई.